वारंवार मुदतवाढ देऊन सुद्धा राज्यातील अनेक शिधापत्रिका धारकांनी अद्याप सुद्धा आपली केवायसी पूर्ण केली नसल्याने त्यांचं धान्य बंद होण्याची शक्यता आहे. तीस जूनची अंतिम मुदत उलटून गेल्यानंतर आता ही आकडेवारी समोर आली आहे, ज्यामध्ये केवळ पंच्याहत्तर पूर्णांक शहात्तर टक्केच काम पूर्ण झाले. त्यामुळे ज्यांनी केवायसी केली नाही त्यांचं धान्य आता बंद होणार अशी शक्यता आहे. विशेष म्हणजे सर्वाधिक ई केवायसी पूर्ण करणाऱ्या जिल्ह्यात अनुक्रमे ठाणे शहर आणि कोल्हापूर जिल्ह्याचा नंबर लागला.
शासनाने जी मुदत दिलेली आहे तर ती तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंतच होती तिथे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांचं ई के वाय सी झालेलं नाही आहे तर त्याची अजून आता ई के वाय सी आपल्याला करता येणार नाही. परंतु आपण त्याची जी माहिती आहे ही आपण जे स्थानिक स्तरावर आपले जे अधिकारी आहेत आणि रेशन धान्य दुकानदार आहेत त्यांच्याकडून आपण ती गोळा करतोय. आता गोळा करत असताना परत मत मी जे सांगितलं ते तीन चार कॅटेगरीज आहेत त्याच्यामध्ये आपण ते करतोय. म्हणजे त्याच्यामध्ये जे मयत असतील लाभार्थी ते, त्याच्यानंतर कायमस्वरूपी स्थलांतरित आणि ज्यांचे ठसे जुळलेले नाहीत, अशा साधारणतः तीन प्रकारामध्ये आपण ही माहिती आता तालुका स्तरावर आपण ही गोळा करायचं काम सुरू आहे.
त्यामध्ये काही थोड्या तांत्रिक अडचणी आहेत. त्यामध्ये जे ई के वाय सी करत असताना जे शारीरिक कष्टाचे काम केलेले लोक आहेत, म्हणजे उदाहरणार्थ पेंटिंग काम, सुतारकाम, गवंडी काम, वयोवृद्ध लोक आहेत, लहान मुलं आहेत, ह्यांच्या ई के वाय सीमध्ये थोडी अडचण येत आहे. त्यामध्ये सुद्धा आम्ही शासनाला विनंती केलेली आहे की ह्यासाठी आपण काहीतरी चांगल्या पद्धतीचे आम्हाला एखादे मुदतवाढ द्यावी, आम्हाला काही वेगळ्या पद्धतीचा एखादा ऑप्शन दिला तर आम्ही तीसुद्धा ई के वाय सी पूर्ण करू.